मी सहदेव होनाळे, अहमदपूर तालुक्यातील धानोरा येथील शेतकरी आहे. शेतकऱ्याच्या विविध मागण्यासंदर्भात गेल्या दोन वर्षापासून आमरण उपोषण, रास्ता रोको, धरणे आंदोलन, अशा अ, विहिरीत एक दिवसाचे पाण्यात आंदोलन, असे विविध आंदोलन करून शेतकऱ्याच्या प्रश्नाकडे शासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न करतो, करत आलेला आहे. पण या सगळ्या गोष्टी करूनही शासनाला काही जाग येत नाही. म्हणून आज ठरवलं की विधान भवनाच्या दिशेने जायचं आणि शेतकऱ्याच्या कर्जमाफी, शेतकऱ्याला अं, भावांतर अनुदान, त्याच्यानंतर शेतकऱ्याला सोयाबीन अं, जे अं, आपल्या नाफेडकडे ऑनलाईन केलंय त्याच्या मधली फरकाची रक्कम किंवा रोजगार हमी योजनेअंतर्गत दोन हजार तेवीस पासून शेतकऱ्याच्या विहिरीचे आणि गायगोट्याचे अनुदान थकलेले आहेत, ते रक्कम शेतकऱ्यांना मिळावी. शेतकऱ्यांनी स्वतःचे पैसे घालून कर्ज पैसे कर्ज कर्जाने पैसे काढून विहिरी खोदले आहेत, पण त्याचे पैसे गेल्या दोन वर्षापासून मिळत नाहीत. गेल्या दोन हजार एकोणीस वीस पासून शेतकऱ्याला विमा मिळत नाही. कधी आवर्षण होतं, कधी अतिवृष्टी होते, पण विमा मिळत नाही. आता शासनानं दिलेले वचन, शेतकरी कर्जमाफी, भावांतर योजना हे तर करण्याचं सोडूनच द्या, पण असलेल्या योजना सुद्धा शासनाने बंद करायला सुरू केलेले आहेत. एक रुपयाचा पीक विमा शासनाने बंद केलेला आहे. त्याच्यानंतर एक रुपयाचा पीक विमा बंद तर केलाच, पण ज्याच्यामधले जे ट्रिगर आहेत की बाबा अं, पीक अं, जर अं, एक प- महिन्याचं झाल्यानंतर त्या पिकात अं, आवर्षण परिस्थिती निर्माण झाली, एकवीस दिवसाचा खंड पडला तर ब- त्या ठिकाणी पंचवीस टक्के रक्कम अग्रिम म्हणून दिली जायची, ती पण बंद केलेली आहे. तसेच जर काही पावसाने अतिवृष्टीने नुकसान झालं तर ते नुकसान भरपाईच्या अनुषंगाने तक्रार केल्यानंतर नुकसानीच्या प्रमाणात रक्कम मिळायची, पण ती सुद्धा बंद केलेली आहे. अशा पद्धतीने शेत शासनाने शे शासनाने कंपनीच्या हिताचे निर्णय घ्यायला सुरू केलेले आहेत. आणि आता फक्त वर्षातून एकदाच ज्यावेळेस पीक ना- कापणी प्रयोग होईल त्यावेळेसच तुम्हाला विमा मिळेल, अशा पद्धतीचे धोरण राबवायला सुरू केले आहेत. म्हणून या धोरणाच्या विरोधामध्ये स- विधान भवनाकडे मी वाटचाल सुरू केली.
शासनाकडे आपल्या काय प्रमुख मागण्या आहेत, या संदर्भात आपण काय सांगाल?
प्रमुख मागण्या, एक पहिली मागणी आहे कर्जमुक्ती, त्यांनीच अं, वचन दिलेलं आहे विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान. त्याच्यानंतर भावांतर योजना लागू करावी, पीएम किसान अनुदानामध्ये वाढ करण्यात यावी, रोजगार हमी योजनेचे जे शेतकऱ्याचे दोन हजार तेवीस पासून पैसे थकले ते त्वरित देण्यात यावे. याबरोबरच शेतकऱ्यांना ज्या प- प्रमाणे तुम्ही हे गोशाळेला पंधराशे रुपये गाईला अनुदान देता महिन्याला, त्या पद्धतीने शेतकऱ्याला दहा गाई घेण्या घेतल्यानंतर दहा गाई प्र- पंधराशे रुपये महिना अनुदान द्यावं. शेतकऱ्याला ट्रॅक्टरला ज्याप्रमाणे अनुदान दिलं जातं घेण्यासाठी, त्या पद्धतीने बैलांना बैल घेण्यासाठी सुद्धा अनुदान द्यावं. आणि याबरोबरच शेतकऱ्याच्या शेतामध्ये जो शेतकरी राबतो त्या राबण्याला एम आर ई अंतर्गत त्या ठिकाणी मजुरी देण्यात यावी, या प्रमुख मागण्या आहेत.
शेतकऱ्याबद्दल सरकार सकारात्मक आहे असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, सरकारचं धोरणच हे असं भाजप सरकारचं झालंय, सारखं दिल्यासारखं काहीतरी करायचं आणि किस्सा कापून नेऊन पुन्हा पाचशे रुपयाचे. एका बाजारामध्ये चोर एका चोर किस्सा मारतो आणि त्या व्यक्तीला पाचशे रुपये देतो, बाबा तुझे पैसे कोणीतरी चोरले ते पाचशे घे. त्यावेळेस तो शेतकरी इतका खुश होतो, खुश होऊन बायकोला म्हणतो एका भल्या माणसानं पाचशे रुपये दिले त्याच्यामुळे मी घरी पोहोचू शकलो. पण दोन दिवसानं कळतं की बाबा त्या व्यक्तीचा, ज्या शेतकऱ्याचा किस्सा मारला होता तो पाचशे दे रुपये देणारा व्यक्तीच होता. असं या भाजप सरकारचं झालंय.
सातत्याने शेतकऱ्याच्या आत्महत्या होत आहेत, यावर उपाय म्हणून शेतीमालाला भाव देणं सरकारला सरकारच्या दृष्टीने योग्य वाटतंय का?
बरोबर आहे, शेतीमालाला भाव मिळाला तरच शे- शेतकरी वाचणार आहे. आपल्याच मतदारसंघात गेल्या दोन महिन्यामध्ये चार शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत.
सरकार शेतीमालाला भाव देईल असं तुम्हाला वाटतंय का?
हो, सरकार शेतीमालाला भाव देऊ शकतं पण देत नाही.
त्याचं कारण?
कारण त्यांना हे जे त्यांचे भाग भांडवलदार मोठे मोठे जबे जगवायचे आहेत, त्याच्यामुळे शेतकऱ्याला मारल्याशिवाय हे कसे जगतील, उद्योजक कसे जगतील?
आज शेती सामुग्री असेल, खात बी असेल, सोयाबीन अं, सोयाबीनच्या बॅगा असतील, याचे प्रचंड भाव गगनाला भिडले आहेत. या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय?
बरोबर आहे, कारण दोन हजार चौदा मध्ये अ, भूलथापा देऊन हे सरकार आलं, त्यावेळेस युरियाच्या पोत्याचा भाव काय होता, डीएपीच्या पोत्याचा भाव काय होता, या सगळ्याचे भाव चौपटीने वाढलेले आहेत, पण शेतीमालाचा भाव अद्याप वाढलेला नाहीये.
अहमदपूर तालुक्यातलं हाडोती या ठिकाणचं उदाहरण आणि त्यातून शासन जागं झालं, या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय?
नाही, शासन जागा झालेलं नाहीये, शासन जागा झाल्याचं ढोंग करतंय. कारण या शासनकर्त्याला पा- पहिल्यापासूनच कोणतं तरी एक प्रकरण धरायचं, त्या प्रकरणात मदत केली असं दाखवायचं आणि शेतकऱ्याच्या मनामध्ये एक चांगलं स्थान निर्माण करायचं आणि पुन्हा निवडणुका जिंकायचं. बाकी शेतकरी मेले तरी काय हरकत आहे त्यांना.
अहमदपूर तालुक्यातून तुम्ही येता, याच अहमदपूर तालुक्यामध्ये शेतकऱ्यांची परिस्थिती कशा पद्धतीची आहे?
गेल्या पाच वर्षापासून बघितलं, कधी अतिवृष्टी होते, कधी आवर्षण होतं. अतिवृष्टी आणि आवर्षणाच्या याच्यामध्ये शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे आणि त्याच्या पुढे आत्महत्येशिवाय पर्याय दिसत नाही.
आज शेतकऱ्यांची परिस्थिती दयनीय होत चाललेली आहे, पावसाची उघडझाप होत आहे. या संदर्भात तुम्हाला काय म्हणायचे?
आता बघितलं, ज्या मे मध्ये पाऊस झाला आणि जून मध्ये काही शेतकऱ्याने पेरणी केली, त्या शेतकऱ्याला दुबार पेरणी करावी लागली आहे. आता दुबार पेरणी करून सुद्धा पाऊस पडलेला नाही, म्हणजे हातचं पीक पे वापण्या अगोदरच जाणार आहे. म्हणजे डबल खर्च होऊन सुद्धा आता तिसरी वेळ पेरण्याची वेळ येणार आहे.
शेतीसाठी जागरूक आणि सक्षम कार्यक्षम शासन राहावं, पण त्यासाठी काय अंमलबजावणी करावी असं शासनाने तुम्हाला वाटतं?
शासनानं कायमस्वरूपी उपाययोजना केल्या पाहिजे, मालाला भाव दिला पाहिजे आणि त्याच्यानंतर रोजगार हमी योजने योजना जी आहे ती शेतीमालासाठी लागू केली पाहिजे.
अशा पद्धतीनं अहमदपूर तालुक्यातील सहदेव होनाळे साहेब यांनी अहमदपूर ते थेट मंत्रालय असा पायी प्रवास या ठिकाणी करत आहेत. त्यांच्या या कार्यसिद्धीला खऱ्या अर्थानं सलाम शेतकऱ्यांच्या बाजूने आम्ही ठोकतो, कारण शेतकऱ्यांची बाजू मांडणं आणि शासनापर्यंत पोहोचणं हे अतिशय गांभीर्याने प्रत्येक माणसाने, प्रत्येक व्यक्तीने घेतलं पाहिजे, पण असं कुठंच दिसत नाही. आज सहदेव होनाळे यांच्या माध्यमातून अहमदपूर ते मंत्रालय असा पायी प्रवास या ठिकाणी सुरू आजपासून सुरू झालेला आहे.